की उभ्या महाराष्ट्रामध्ये किती ओपनच्या जाग्यावर किती ओबीसीचे माणसं नोकरी करतायत, कोण कर्मचारी, कोण ड्रायव्हर आहे, कोण शिपाई आहे, कोण अधिकारी आहे, याच्यावरती जर उघड आकृती बंद जर जाहीर होऊ लागला आणि त्याच्या चर्चा मात्र सबंध महाराष्ट्रात होऊ लागल्या, तर खरंच का आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत, असे प्रश्न आम्हाला विचारले जातात. पावला पावलावर प्रश्न आमच्या विचारले जातात. याच्यापेक्षा तुम्हाला दादा माहिती आहे, प्रशासन तुमच्या हातून जेवढं मजबूत होतं तेवढं कुणाच्याच नाही. कधीतरी तुम्ही सुद्धा अगदी वरिष्ठ प्रशासनाच्या सर्वांना विचारा की हे जे चाललंय हे बरोबर आहे, याने या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा व्यवस्थित राहणार आहे. यामुळे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊ एकमेव आपला पक्ष जो इमानदारीनं, निष्ठेनं, यांच्या निष्ठेचं काम जे आपण हाती घेतलंय ते करतोय, ते खरंच पुढे आपण घेऊन जाणार आहोत का? कदाचित या गोष्टी माझ्या तुम्हाला मिनिटासाठी लागतील, पण लागू द्या. मैं आईना हूं, आईना दिखाऊंगा. जो कसं तरी लोकसभेच्या निवडणुकीनंतर सामाजिक सलोखा या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीनंतर बदलला, पण पुन्हा कुठलं तरी कारण काढायचं. हो, बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ज्यांनी केली ती गुन्हेगार, त्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही आणि ज्यांनी केलं असेल त्यांना फासावर लटकवलंच पाहिजे. आज प्रत्येक जाती धर्मात पाच दहा टक्के गुन्हेगार आहेतच. कुणी उठून सांगावं की हो माझी अशी जात आहे, हो असा माझा धर्म आहे, एकही गुन्हेगार सापडणार नाही. सांगा. पण त्या पाच आठ गुन्हेगारांच्या मुळं उभ्या महाराष्ट्रामध्ये जर मीडिया ट्रायल होत असेल एका जातीचे ओबीसीचं, तर लोक आता एवढे राहिले नाहीत. बीडचा बिहार, परळीचा तालिबान, आम्हाला दुःख होत नाही. आमचा बीडचा बिहार अर्ध्याच्या वर सहा महिने ऊस तोडायला तुमच्याकडे असतो, त्याचा बिहार केला जातो. आणि महायुतीतल्या आपल्या पक्षातल्या लोकांनी परळीला तालिबान केले जातं. जे परळी बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान असणारं, पाचवं स्थान असणारं परळी वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग आहे. दादा, काही दिवसांना शिवरात्री आहे, लाखो भाविक या देशातले तिथं दर्शनाला येतात. अशा मीडिया ट्रायलनी अशा सगळ्या एका गावाला, एका जिल्ह्याला बदनाम करून अशा जर गोष्टी होत असतील, ह्याच्यातलं नुकसान कुणाचं आहे? भले आम्ही राजकारणात राहू नाही संपू, पण पिढ्या ना पिढ्या पुढच्या तुम्हा आम्हाला कधीच विसरणार नाहीत. ही काय करून ठेवते. माझी हात जोडून त्या बाबतीतली विनंती आहे.